ऐकून ग लेकराला म्हणू नको तसं भूतीन.
सेकंदातच उचलला लगेच.
लेकराला म्हणू नको, मला म्हण.
आवाज कशी काढते करताना हा.
भाऊजी भाऊजी तिला बोलायचं तुमच्याशी.
हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आणि आज आहे होळी. चला तर आता आज मी होळीचा व्लॉग तुमच्याशी शेअर करत आहे आणि तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू देत आणि हा होळीचा सण तुमचा आनंदात जावो हीच इच्छा व्यक्त करत आहे. आणि आजचा जो होळीचा व्लॉग आहे तो तुम्ही नक्की एन्जॉय कराल. तर इथे माझी तयारी चालू झालेली आहे, मी रांगोळी काढत आहे आणि इथेच आम्ही बाल्कनीमध्येच होळी पेटवतो. तर इथे आमची सगळी तयारी झालेली आहे, नैवेद्य पण अगदी तयार झालेला होता, पूजेचं ताट पण झालेलं आहे आणि इथे होळीची पूर्ण तयारी आमची चालू झालेली आहे. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की व्लॉग कसा वाटला ते. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा व्हिडिओला, शेअर पण करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं ते.
ठेव ठेव चटकेत मला नाही तर मारेल लगेच.
अरे कधी पेटल
एक तुकडा एकच घ्यायचा.
पप्पा?
पूर्वी प्रेम
पाजयाची सर्वांगी सुंदर
नमस्ते.
आवाज कशी काढते करताना?
भाऊजी, भाऊजी तिला बोलायचं तुमच्याशी.
हा. काय रे बेटा, काय आलं?
ये कर, ये कर.
मी दिसत नाही. आता दिसतोय का?
खाली वाकून ये.
खूप छान नटायचं. जा तिथं पूजा करायचा गेलं. ही पांगती लावायची. ते बघ, आज इथून गेली का तू उद्या खेळायचं, हातात घेऊन यायचं. तिथं घाल कुठली तरी दीदीची कुठली तरी.
मम्मा माझी काय बनवती बघूयात आपण.
पुरणाची पोळी, होळी रे होळी, पुरणाची पोळी.
माझ्या मम्मीच्या गा गा गाला हा मी लावला आहे.
काव्यानं कलर लावलाय.
आज मम्मा बनवते.
या पुरणाची पोळी खायला या, पुरणाची पोळी.
आज फुलाची पोळी खास असणार आहे आणि मी पण पराठा बनवते माझ्या हाताने. हे बघा.
पराठा नाही, ही पुरणाची पोळी आहे.
अरे मी बनवते ना पण हे बघा, बघू शकता तुम्ही माझी पराठा. <laughs>
पकड ना असं.
माझा पराठा, माझा पराठा मम्मा दाखवू नाही देते. कशी मम्मा ही माझी. ही माझी काकू आता वाढतीये सगळ्यांना.
ते
इथं काय आमटी, अंगठी, अंगठी आहे का?
आमटी.
आमटी नसती, अंगठी असते ती.
वैष्णवी माटीमध्येच
मम्मा.
आणि खुळगे मग त्यांच्या वैष्णवी. काय झालं?
ठीक आहे, चल कर, एवढं एवढं कंप्लीट करून घे. तर आता चालू झालेलं आहे काव्याची अभ्यासाची तयारी. तिची झालेली आहे एक्झाम चालू आणि फायनल एक्झाम चालू आहे, त्याचा पण अभ्यास घ्यायचा आहे. आणि आज होळी पण होती, तर आता जस्ट आमचं आवरून झालं सगळं काही, जेवणे पण झालेले आहेत. हे पूर्ण इथे काढून घे. सो आणि I hope तुमची पण होळी मस्त झालेली असेल. तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा. उद्या आहे धुळवंड, त्याच्यासुद्धा तुम्हाला शुभेच्छा. आणि I hope तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग नक्की आवडेल आणि तुम्ही एन्जॉय करा. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला तो. चला पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत होळी मस्त खेळा आणि एन्जॉय करा. चला बाय.